बुद्धी कैसी तेथे नाही काम करत दुःख मद मत्सर नाही निषेध. जेथे देव अमृत प्रतिगुण जेथे सुलतानाची विनंती करे सर्वीचे गुण किल्लारी भवा साक्षात उमानाथ पुढे आणून उभा करतो. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बसले व्यासपीठाच्या सहस्र घट मांडून अभिमंत्र स्थापिले. सदुर्णाचे झली भरले पूर्ण त्या ताम्र पल्लवन रुद्र भोसले गर्जले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडले. शस्त्र मावळतील त्यांची सांगता एक काळ पुरुष भयानक पुरुषाच्या टाका फळशेंद्र. काय कुठं इथं इथं चिटकून कुठं बसायचं इथं? चल चल मध्ये मध्ये चल मध्ये चल. रांगोळी मोडली सटके देणार आहे आता.
झालीस का परेशान लगे?
अरे जरा रांगोळी काढली की लगे मोडती ती येऊन. हे पहिल्यांदा काढली अगोदर, ती मोडली म्हणून आता ही दुसरी काढायची वेळ आहे. तिला बाहेर जाणार नाही. चल मध्ये चल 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 मध्ये लुशो चल मध्ये मध्ये चल मध्ये चल मध्ये चल. इथं कुठं चिटकतीस बाई तू? हं? अरे देवा पांडुरंगा सटके दे. चल मध्ये चल चल ये पिलू लुशू लुशी.
किती घाबरतेस, किती घाबरतेस का?
तो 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 उडी मार ना सुनू. अरे पडायची भीती वाटते, किती अडचण येते.
हे लुसी चल
घेतलं इकडं
शा
घे दरवाजा लावून, नाही तर रांगोळी मोडायची आणखी.
दे दरवाजा लावून. परेशान करून सोडले दोन दिवसात.
हा ही खेळणे घे बाळा. जाऊ तिकडं. हां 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 नुसतं खेळायला पाहिजे दिवसभर. किशिरी किशिरी. गुड मॉर्निंग, ओम नमः शिवाय. मी गीता गीता ह्याच्या दोन्ही तुमच्या सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. सुट्ट्या मस्त संपलेल्या आहेत. आता आपण आपल्या रोजच्या कामाला सुरुवात केलेली आहे आणि आजचे भरपूर सारे कामं झालेले. सकाळचे तर स्वयंपाक झाला आहे, धुणं झाले, भांडे झालेले आहेत आणि रुटीन आपलं सुरू झालेलं आहे. देवपूजा हे करून घेतली आणि एवढी मांजरमध्ये मध्ये करायला लागली, तिचं सगळं आवरता आवरता वेळ कसं चाललंय कळेना गेले अजिबात. कारण कामामध्ये पण एवढ्या कामामध्ये पण एवढे अडथळे आणायला लागली, काही करताना पायाजवळ हे कराय फिरायला लागली करायली, त्याच्यामुळं कसं कामालाही वेळ लागायला. आणि आज मला जवळपास आता साडेबारा वाजलेत, आणखी माझं जेवण राहिले. आता जेवण ते करणार आहे आणि धुणं हे पण आता वाळू घालून आले. कालचं धुणं होतं, कारण खाली तर काही वाळायला गेलं तर त्याच्यामुळे गच्चीवर नेऊन टाकलेलं होतं. कालचं धुणं काढून आणलं आणि आजचं धुणं आता टाकून आलेली आहे. मला आता घडी घातलेत कपडे, ठेवून देता येते. आणि हो काही मनी मिळू खाणं सुरू आहे यांचं मॅडमचं.
आणि आता मलाही करून घ्यायचं जेवण करा, आता भूक लागली. म्हणलं चला आता एकदा मैत्रिणींना हॅ हॅलो करता येते. आणि स्वयंपाकाचा व्हिडिओ अजिबात दाखवता आलं नाही, कारण की हीच कामं संपना गेले तर. आणि एकदा गावाहून आल्यामुळे एवढं थकल्यासारखं झालेलं आहे. आणि आता रुटीनला कसं सुरुवात व्हायला वेळ जाणार आहे थोडासा. आणि बाकीचं तर सगळं आता आवरले, आता जेवण करून घ्यायचं आहे. आणि शेवग्या शेंगाची भाजी ते केलेली आहे, आता जेवायचं मस्तपैकी. आणि नंतर जायचं आहे थोडंसं खरेदीला. आणि खरेदी ती करून आल्यानंतर आणि काय काय खरेदी करणार ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. जेवण हे सगळं आवरून झाले आता. आता केस विंचरायचे एकदा आणि जायचं आहे बाहेर. <clears throat> Dress ते चेंज केलं आहे. आणि जवळपास आता दीड वाजले तर, आणि कसं जाऊन येईना नाही म्हणलं तरी एखाद दीड तास जाणारच आहे, कारण गोलाईमध्ये जायचे. गोलाईमध्ये जे मला पाहिजे त्याचं दुकान एवढं मस्त आहे आणि सगळं काही तिथं व्हरायटीमध्ये भरपूर व्हरायटी असतात. आणि जसं मला पाहिजे तसं भेटणार ही खात्री आहे तिथं गेल्यानंतर, कारण डीमार्टमध्ये पण पाहिलं होतं पण जसं पाहिजे तसं मला भेटलं नाही. आणि काय पाहिजे आणि काय घेऊन येणार आहे मी तुम्हाला लगेच आल्यानंतर दाखवणार आहे, कारण मला ते तुमच्याबरोबर शेअर करायचंच आहे. आता आवरून झालेलं आहे आता. आणि आज मला आज कसं एकटी जाणार आहे मी, सोनू घरी थांबायला आहे, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आता छोटी मांजरीचं पिल्लू आलेलं आहे आपल्या घरी, लुसी नाव आहे त्याचं. आणि मला तर लुसी नाव आवडतं आहे, सोनूला लिली नाव आवडतं आहे. आता दोन नावं झालीत आता, त्याला त्याच्या आवडीचं, मी माझ्या आवडीचंच म्हणणार आहे. <clears throat> त्याच्यामुळे त्यानं म्हणला की नको मी घरी थांबतो. आणि त्याने एक दिवस गावाला जाऊन आल्यामुळं त्याला त्या लुसीला अजिबात सोडा वाटत नाही एकटीला. म्हणलं तू थांब घरी. पाडव्याचं कसं आपल्याकडे बजेट भरपूर असल्यामुळं चांगल्यात चांगलं भेटलं तर नक्की घेण्याचा प्रयत्न करणार आहे, फक्त मला ते आवडलं पाहिजे. चला आता पर्स घेते आणि निघते. आल्या आल्या तुमच्यासाठी व्हिडिओ बनवायला लागले लगेच, पाणीसुद्धा पिल्याला नाही आणखी. म्हणलं एकदा दाखवता येते, नंतर एकदा घरातल्या कामाला लागलं की मग दाखवणं राहून जाते, मग काहीच लक्षात येते की आपल्याला दाखवायचं राहिले. तर मी दाखवते की मी काय काय घेऊन आलेली. बऱ्याच दिवसापासून घ्यायचं होतं पण जसं पाहिजे तसं भेटलेलं नव्हतं. म्हणलं आता निवांत बघता येते की छान आहे का नाही ते, तर अगोदर मी दाखवते पडदे. आणि मी कशाला लावणार आहे ते पण सांगणार आहे आणि दाखवणार आहे पण ते तुम्हाला नंतर की असे पडदे घेतलेले आहेत मला. पडद्या बाबतीत कसं झालं की मला जसे पाहिजे होते तसे पडदे नाही भेटले. मग म्हणलं जाऊ दे आता जे आहेत ते घे. आणि हे कसं अर्जंटमध्ये होते, हे मला घेणं भाग होतं, कारण आपण गावाकडे जे असे रॉड तयार केलेला आहे तर त्या रॉडला लावायला मला पडदे लावायचे होते, जे की आपलं लेंटेनवरचं सामान दिसायला थोडंफार, तर त्याच्यामुळं मला हे आवश्यक होतं. मग आता पाहून येणार आहेत रविवारी आपल्या इथं, कारण केळवणाचा कार्यक्रम आहे. तुम्हाला सर्वांना मी आणखी तर सांगितलं नाही, आता सांगते की केळवणाचा कार्यक्रम आहे. तर बुटू बुटू आला मध्ये, ए चल लुसी ये. तर हे असे पडदे घेतलेले आहेत. ग्रे कलरचा नाही भेटला मला जसं पाहिजे तसं, म्हणून आता व्हाईट कलरमध्ये घेतलेला आहे, कारण ग्रे नाही तर व्हाईट दोन्हीपैकी एक पाहिजे होतं. पण मला <clears throat> main तर ग्रे पाहिजे, कारण भिंती सगळ्या व्हाईट कलरच्या असल्यामुळे ग्रे आणखी उचलून दिसला असता, पण नाही भेटला. तर कधी आपल्याला चेंज करायला कलर कॉम्बिनेशनसाठी मग चांगलं आहे म्हटलं व्हाईट घेतलेली. तर दोन घेतले, तर <clears throat> दोन बस होती. काय चल कुठे शिरती, चल चल इकडं, चल इथं इथे चल वरती ये.
उचलून घे म्हणायले तुला.
अरे उचलून घे मला, गुळगुळ भीती वाटते ना सोनू, मला नाही सवय आणखी. चल पिल्लू इकडून चल, जा तिकडं सोनू पण <clears throat> बसली इथंच. तर मी घेऊन आलेले सोफा कवर आणि बऱ्याच दिवसापासून चाललं होतं मला सोफ्याचं कवर घ्यायचं आणि जे आपल्या दोन तीन आहे घरामध्ये पण एवढे खास नाहीत ते, आणि हे बऱ्याच दिवसापासून चाललं होतं मला घ्यायचं. तर आता फायनली आपल्याला हे भेटलेलं आहे. बघा तुम्ही, तुम्हाला आवडते का सांगा मला. जसं पाहिजे तसं एकदम भेटलेलं आहे. पण खूप मोठं दुकान आहे, सगळ्या व्हरायटी असतात त्यांच्या तिथं. हे बघा, आणि टू इन वन आहे, तुम्ही पाठीमागून वापरू शकता जर तुम्हाला कलर चेंज पाहिजे असेल तर. आणि हे सुद्धा माझं ग्रे व्हाईटमध्येच मी घेतलेलं आहे, कारण मला प्रत्येक गोष्ट ग्रे व्हाईट घ्यायची असते आणि हे जसं पाहिजे तसं भेटलेलं आहे. आणि ते तसे लेसचे ते वापरून कंटाळा आला आहे, कारण दोन तीन जे घरामध्ये येतात लेसचे येतात त्याची आता फॅशन गेलेली असल्यामुळं ते आता नको वाटायला लागले होते. आणि आता पाहुणे इथे येणार म्हणजे आपल्या घरात छान अंतरायला हे असलं की आपल्याला छान वाटते. हे तर खरेदी पोळीच्या अगोदर घ्यायला पाहिजे होतं, पण नाही घेतलं मी, कारण बाकीच्या एवढ्या खरेदी केलेल्या तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, ऑनलाईन मागवले होते, ऑफलाईन घेतले होता, लेकरांना ड्रेस, परत मग मी ड्रेस घेतला आणि एवढ्या सगळ्या शॉपिंगमध्ये हे राहून गेलेलं होतं. मला जाऊ दे आता ह्याला कसं घ्यायचं म्हणलं की छानच घ्यायचं होतं, त्याच्यामुळे म्हणलं हे आता नंतर डबल कॅश आपल्याकडे आली की मग घेता येते. आणि आता कॅश होती आपल्याकडे, त्याच्यामुळे हे जवळपास मला दोन हजारला बसलेला आहे. आणि हे मीटरवर दिले त्यांनी, आता तीनशे साडेतीनशे रुपये का चारशे रुपये काहीतरी मीटर होतं, आता लक्षात नाही मला एवढं की तीनशे म्हणजे का चारशे म्हणजे, पण सगळे मिळून लागलेले तर दोन हजारपर्यंत गेलेलं आहे. आणि ते जे आपण मोठं घेतलेलं आहे मोठ्या सोफ्यासाठी, त्याचबरोबर हे आहे. मग हे हे खाली अंतरायचं आहे आणि हे वरती अंतरायचं आहे. बघा हे पण टू इन वन म्हणजे सगळ्या त्यांनी मीटरवरच कट करून दिले आणि छान वाटायला लागले हे. आणि असं सोबर वाटायला लागले एकदम, लेस ती असली कशी असं वेगळंच वाटतंय ते, पण आता नको वाटायला लागले ते, हे एकदम सोबर छान वाटायला लागले. तर हे एक आहे, ते एक आहे. आता मोठ्या सोफ्यांचं झालं हे, आणि नंतर छोट्या दोन आपले खुर्च्या येतात त्याच्यासाठी.
हे असं. आणि त्यांनी साईडनं नंतर मला तिथं अर्धा एक तास बसावं लागला, कारण हे साईडनं त्यांनी कट केल्यावर सगळं व्यवस्थित शिवून दिलेलं आहे. आणि तोपर्यंत राहिली दुसरी थोडीफार शॉपिंग करून घेतली होती मी, जी की आपल्या ब्लाऊजला लावायला लेस, ही आता जी साडी घेतलेली आहे त्याला लावायला मला लेस ती पाहिजे होती. आता त्याचंही ब्लाऊज राहिले माझं शिवायचं आणि ती साडी तुम्हाला मी दाखवली नाही आणखी. आता ज्यावेळेस मी ब्लाऊज शिवल ना त्यावेळेस ती साडी दाखवणार आहे. किती छान वाटायला ना, मस्त पूर्ण सहाचा सेट घेतलेला आहे. आणि म्हणलं उद्या तर आपल्याला जमणार नाही, कारण उद्या गावाकडे जायचं असतंय आणि पाहुणे पण एवढे मोठे येणार आहेत आपल्याकडं, त्याच्यामुळे त्याची तयारी करायची उद्याच्याला. तर उद्याच्याला असला काहीच माझं झालं नसतं, त्याच्यामुळे आज जरा निवांत वेळ आहे, तर आज जाऊन आले आणि घेऊन आले. आणि अशा प्रकारे आता शॉपिंग झालेली आहे. आणि तुम्हाला कसं वाटलं हे सोफा कवर हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. ठेवलंच का बाबा? तर
यायचं म्हणाले, काय करणार आहे मग?
ह्याला तर नुसतं पायाजवळ कुटमळायला लागतंय आणि मला उचलून घ्यायची एवढी भीती वाटते आणखी. की असं तर ठीक आहे की आपण असं करू शकतो बाबा, एवढं गोड आहे तरी पण ती गुळगुळ असल्यामुळे भीती वाटते. आणि मैत्रिणी, माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे बघा फिरायला लागले. आणि चला आता हा व्हिडिओ इथं संपवते. बाय. गिरे बाबा, गिरे बाबा, चल बाय.
चॅनल त्यांना दाखवलंस का?
हं दाखवले. तर चला चहा करून घ्यावा आता.